करण्यात आलेल्या या क्रिकेटच्या खुल्या सामन्यांच्या उद्घाटन सोहळा प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले कुंटूर बाजार समितीचे सभापती शिवाजी पाटील जाधव, भारतीय जनता पक्ष नायगाव तालुका अध्यक्ष धनराजजी शिरोळे, या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती लावलेले आमचे मार्गदर्शक श्रावण पाटील भिलवंडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सुरेशजी कदम, बाळासाहेब मुदखेडे, महेशजी देशपांडे, मांजरम नगरीतील मला सदैव मार्गदर्शन करणारे आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळी, उपस्थित असलेले रावसाहेबजी पाटील, साहेबरावजी जाधव, संभाजी पाटील, अतिशय सुंदर सूत्रसंचालन करणारे विनायकजी वाघमारे, पत्रकार श्रीमान भुरेजी, उपस्थित असलेले शेख मनसूर साहेब, आनंदजी कांबळे, व्यंकटजी शिंदे, श्रीपदजी पाटील, शिवराज शिंदे, मुद्दाम या कार्यक्रमासाठी आलेले गजाननजी कदम, सतीशजी कदम, या कार्यक्रमाचा आपल्या पुढाकाराने आणि आपल्या विचारांनी आयोजन करणारे उमेशजी केते, गोविंदजी जाधव, शेख मुजीद, विजय मलदोडे, अनेक कार्यकर्त्यांचं या कार्यक्रमामध्ये सहकार्य लाभलेलं आहे. ते गणेशजी केते, विश्वजीत केते, देवा मांजरमकर, सचिन माली पाटील, प्रशांत नवारे, विजय वाघमारे, गंगाधर शिंदे, मनोज माली पाटील, राजेश वाकर्डे, गुलाब शेख, शेख मुजम्मिल, आलिम शेख, राहुल वाघमारे, उपस्थित असलेले पत्रकार बबलू शेख, या कार्यक्रमात पंच म्हणून सहभागी झालेले पांडेजी, उपस्थित सर्व नायगाव, होटाळा व अन्य ठिकाणून आलेले सर्व खेळाडू आणि सर्व बांधवांना, या ठिकाणी चर्चा झाल्याप्रमाणे या यात्रेच्या निमित्ताने अतिशय आनंदाची बाब आहे की या क्रिकेटच्या सामन्यांचं आयोजन करण्याचं भाग्य आपल्या सर्वांना लाभलेलं आहे. प्रास्ताविकात उमेशरावांनी सांगितल्याप्रमाणे 2005 ला एक वेळा या ठिकाणी क्रिकेटचे सामने झाले, परंतु त्यानंतर काही कारणांनी मनात असून सुद्धा या सामन्यांमध्ये खंड पडलेला होता. एक प्रकारे 14 वर्षांचा या क्रिकेट सामन्यांचा वनवास संपला असं आज आपल्याला म्हणता येईल. आणि आज या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करते. या भागातील शेतकरी कुटुंबातून आलेली, शेतमजूर कुटुंबातून आलेली, सर्वसामान्य घरातून आलेली आमची मुलं, ज्यांना खेळांमध्ये प्रचंड खेळण्याची इच्छा आहे, त्यांच्यामध्ये खेळाची कुवत आहे, स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची क्षमता आहे, परंतु आजपर्यंत आपली कुवत सिद्ध करण्याची त्यांना संधी मिळाली नाही, अशा प्रकारचं व्यासपीठ मिळालं नाही. अशा प्रत्येक सर्वसामान्य घरातून आलेल्या खेळाडूला असं एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं अशी प्रामाणिक भावना या खेळांचं आयोजन करण्याच्या मागे. शिरोळेंनी या ठिकाणी उल्लेख केला की क्रिकेटच्या खेळाला सामान्यतः आपल्या तरुणांमध्ये जास्त रसिकता असते, त्याचं कारणही त्यांनी या ठिकाणी सांगितलं. 150 वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं आणि त्या 150 वर्षांच्या काळात त्यांच्या काही सवयी, त्यांच्या काही प्रिय असलेल्या गोष्टी ते मागे सोडून गेले. त्यामध्ये प्रामुख्याने मला धनराजराव दोन गोष्टी जाणवतात. एक म्हणजे आपल्या सगळ्यांचं इंग्रजी भाषेवर असलेलं प्रेम आणि दुसरं म्हणजे क्रिकेट.
पण शेवटी खेळ कुठलाही असला आणि कुठल्याही माध्यमातून आपण त्या खेळापर्यंत पोचलो, पण प्रत्येक खेळ माणसाला काही सकारात्मक, काही चांगल्या गोष्टीच शिकवणार असतो. खेळातून कधी माणसाला काही वाईट शिकवलं जात नाही, हे आपण मुद्दाम अधोरेखित केलं पाहिजे. एक खेळाडू, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या मनामध्ये त्या खेळाडूच्या मनामध्ये ती खेळाडू वृत्ती तयार होते. खेळ म्हणल्यावर आपल्याला हार जीत दोन्हींना सामना करावा लागेल. आता याच ठिकाणी आपण पाहिलं, प्रथम येईल त्याला पारितोषिक, द्वितीय येईल त्याला पारितोषिक आणि तृतीय येईल त्याला पारितोषिक. पण सहभागी झालेल्या संघांची संख्या मात्र 45 आहे. आज अतिशय मला आनंद झाला, मी आल्याबरोबर गोविंदरावला विचारलं किती संघ आपल्या या खेळामध्ये सामील झाले, आणि मला वाटतं एवढ्या वर्षांनी खेळाचे सामने आयोजित करून सुद्धा एवढ्या कमी वेळात या कार्यकर्त्यांनी किती प्रचंड मेहनत घेतली असेल आणि किती प्रचंड या कार्यक्रमाची त्यांनी प्रचार आणि प्रसाराच्या माध्यमातून चर्चा केली की 45 संघ या ठिकाणी सहभागी झाले. 45 पैकी प्रत्येक संघ काही पहिला किंवा दुसरा येणार नाही, पण खेळ खेळत असताना कुणी हारतं कुणी जिंकतं, ही अतिशय सकारात्मक वृत्ती या खेळांच्या माध्यमातून आपल्या मनामध्ये पेरली जाते. आजची तरुणाई, भुरेजींनी अतिशय गंभीर मुद्द्याला या ठिकाणी हात घातलेला. प्रत्येक काळ हा वेगळा असतो आणि काळानुसार आपल्या समाजासमोर वेगवेगळे प्रश्न नेहमी निर्माण होत असतात. त्याच पद्धतीने आजही आपल्या समाजासमोर काही गंभीर प्रश्न आहेत आणि एक गंभीर प्रश्न त्यातला आपण जर पाहिला तर भरकटत चाललेली तरुणाई आज कुठेतरी आपल्याला दिसते. मला या व्यासपीठाच्या माध्यमातून आमच्या या भागातल्या तरुणाईला एकच सदिच्छापर संदेश द्यायचा की जीवनामध्ये आपण जी सकारात्मकता आपल्याला खेळ देतात त्याच सकारात्मकतेचा आपण अवलंब करावा आणि परिस्थिती कितीही बिकट असली तरी मला वाटतं माणसाची परिस्थिती ही माणसाला कधी घडवत नसते आणि बिघडवत नसते.
जो माणूस दटून राहिला, त्या परिस्थितीशी सामना करायला शिकला, तो निश्चितपणे आयुष्यात यशस्वी ठरणार आहे. आणि जो माणूस परिस्थितीला शरण गेला तो मात्र जीवनात हरणार आहे, एवढा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि याच सकारात्मक माध्यमातून आपण खेळांकडे आणि भविष्याकडे देखील पाहिलं पाहिजे. माईकही आपल्याला सांगतोय की आता कार्यक्रम जास्त लांबवू नका, लवकर आमचे सामने सुरू करा. मला अतिशय आनंद आहे. एक शेवटचा मुद्दा या ठिकाणी आज मनात आला म्हणून मी मांडते. आज आपण पाहिलं तर कार्यक्रमाचं आयोजन करणारी सगळी आमची तरुण पुढची पिढी आहे. गोविंदराव असतील, उमेशराव असतील, शिवराज असतील, व्यंकट असतील. आणि वर पाहिलं तर आमची सगळी जुनी फळी आहे, ज्यांनी अनेक वर्षांपासून दादांच्या माध्यमातून समाजकारणाचं, राजकारणाचं काम केलेलं आहे. यांच्या धडाडीतून आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनातून येणाऱ्या काळामध्ये जी बदलती परिस्थिती आहे आज व्यासपीठावरून आपल्याला दिसून येतंय. आणि याच पद्धतीने ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तरुण पिढी काम करावी आणि अतिशय योग्य दिशेने, सकारात्मक दिशेने आपल्या सगळ्यांची वाटचाल व्हावी, एवढीच मी सदिच्छा या माध्यमातून व्यक्त करते. सहभागी झालेल्या प्रत्येक गावातून आलेल्या प्रत्येक संघाला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देते आणि चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात हे सामने पार पडावेत अशी शुभेच्छा देऊन थांबते. जय हिंद.